एका गावाचा सरपंच बनला महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री. ही गोष्ट नाही, ही महाराष्ट्र राज्याची लोकशाही आहे. 1962 मध्ये महाराष्ट्राने इतिहास घडवला. स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या हे लक्षात आले की लोकशाही ही खरी करायची असेल तर ती गावापर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे व बळवंतराय मेहता यांच्या कमिटीच्या अहवालानंतर 1 मे 1962 ला यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्रात त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था लागू केली. 1962 मध्ये झाल्या महाराष्ट्रातील पहिल्या ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुका. या निवडणुकांमध्ये गाव पातळीवरील लोकांनी प्रथमच त्यांचा प्रतिनिधी हा स्वतः निवडला आणि येथून जन्म झाला स्थानिक नेत्यांचा. यातून एक नाव उदयास आले, स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब. 1974ला लातूर जिल्ह्यातील बाभळगाव येथील सरपंच म्हणून त्यांनी प्रवास सुरू केला आणि पुढे जाऊन ते बनले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री. हाच होता त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्थेचा मुख्य उद्देश. आज आपण ज्याला स्थानिक स्वराज्य म्हणतो, त्याची बीजं ही त्याच काळात रोवली गेली आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र संपूर्ण देशाला मार्ग दाखवून गेला. पुढच्या रीलमध्ये आपण बघणार आहोत यशवंतराव चव्हाण आणि महाराष्ट्राचा मार्गदर्शक मॉडेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि Aapla Arjun या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.